रेल्वे प्रवासादरम्यान महिलांची सुरक्षा व स्वसंरक्षणासाठी रेल्वे पोलिसांनी नवीन फौजदारी कायद्याबाबत जनजागृती केली. कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्याअंतर्गत कल्याण रेल्वे स्थानकावर महिलांच्या राखीव डब्यासमोर महिला प्रवाशांना नवीन प्रमुख फौजदारी कायद्याअंतर्गत हक्क व संरक्षण याबाबत जागरूक केले. तसेच महिला संबंधित सुधारित कायदे व कलम याबाबतची उपयुक्त माहिती या मोहिमेदरम्यान देण्यात आली. तसेच प्रवासादरम्यान महिला प्रवाशांसोबत काही अनुचित प्रकार घडल्यास रेल्वे पोलीस हेल्पलाईन नंबर पंधरा बारा क्रमांकावर संपर्क करण्याच्या सूचना यावेळी पोलिसांनी महिलांना दिल्या. सदर मोहिमेत नव्वद महिला प्रवासी, विद्यार्थिनी तसेच रेल्वे प्रवाशांना कायद्याबाबत माहिती दिली. यावेळी कल्याण रेल्वे पोलीस निरीक्षक खोंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक डोमाडे व आठ महिला पोलीस अंमलदार उपस्थित होते. ठाणे कल्याण रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पांढरी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली.